नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे VAIBHAV_KA_SOLUTION या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तुमचं जे पीएम किसान असतं त्या पीएम किसानचे स्टेटस कसं चेक करायचं आणि पीएम किसानचं स्टेटस कसं चेक करायचं आणि स्टेटस चेक करण्यासाठी जो तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर लागतो तो तुमच्याकडे नसेल तर तो कसा काढायचा, तर हे सर्व या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर स्टेटस आपल्याला कशासाठी पाहायचं आहे, तर आपला KYC done झालेली आहे का, आपली शेती त्याच्याशी लिंक झालेली आहे का, आपला आधार त्याच्याशी लिंक झाला आहे का, हे सर्व आपण पाहण्यासाठी आपल्याला स्टेटस पाहायला लागतं. किंवा आपल्याला किती हप्ते पडले आहेत आणि या पुढचा हप्ता पडू शकतो का, हे सर्व आपण स्टेटसमध्ये पाहू शकतो. ते स्टेटस पाहण्यासाठी आपल्याला जो इम्पॉर्टंट असतो तो रजिस्ट्रेशन नंबर, आणि तो रजिस्ट्रेशन नंबर जर तुम्हाला माहीत नसेल तर तो तुम्ही कसा काढू शकतो हे सर्व या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला पाहूया आपण स्टेटस कसं चेक करायचं.
तर पीएम किसानचं स्टेटस कसं चेक करायचं आणि पीएम किसान स्टेटस चेक करण्यासाठी आपल्याला जो रजिस्ट्रेशन नंबर लागतो तो रजिस्ट्रेशन आपल्याला नंबर माहीत नसेल तर तो कसा काढायचा, तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर आता पहिलं आपल्याला काय करायचं आहे, तुमचा जो पण गुगल क्रोम जो पण ब्राउझर असेल त्याच्यामध्ये ओपन करा. ओपन केल्यानंतर इथे काय करायचं आहे तुम्हाला pmkisan.gov.in या लिंकला क्लिक करायचे. या लिंकला क्लिक केल्यानंतर आपल्याला जी पहिली लिंक येईल त्याला क्लिक करा. नंतर याला क्लिक केल्यानंतर आता बघा हा पेज ओपन होईल. हा पेज ओपन झाल्यानंतर इथे काय करायचं आहे, आता इथे बघा जर तुम्ही नवीन फार्मर असाल तर रजिस्ट्रेशन करायचं असेल तर इथं तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. तुमची KYC पाहायची असेल तर तुम्ही इथे क्लिक करू शकता आणि त्याचा पण आपण सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे KYCचा, तो पण बघू शकता तुम्ही. त्यानंतर इथं तुमचं स्टेटस चेक करायचं असेल तर इथे क्लिक करायचं. आता आपल्याला काय करायचं, स्टेटस पाहायचं आहे तर आपल्याला इथे क्लिक करा. आता इथे क्लिक केल्यानंतर बघा मी जसं तुम्हाला म्हटलं की रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला खूप महत्त्वाचा आहे की स्टेटस पाहण्यासाठी. तर आता रजिस्ट्रेशन नंबर नाही आहे तुमच्याकडे तर तुम्ही कसं पाहणार, तर आपल्याला काय करायचं आहे, या वरच्या ऑप्शनला क्लिक करायचं, नाव your registration number, आणि इथे क्लिक केल्यानंतर इथे तुमचा मोबाईल नंबर मागेल. आता इथे सर्च बाय आधार केल्यानंतर तुम्हाला KYC झालेली असेल तर तुम्हाला दाखवू शकतं किंवा काही वेळा प्रॉब्लेम पण येतो. त्यामुळे जास्तीत जास्त तुम्ही काय करा, इथे मोबाईल नंबर टाकूनच सर्च करा. मोबाईल नंबर टाकून सर्च केल्यानंतर इथे मोबाईल नंबर एंटर करा. त्यानंतर इथे कॅप्चा एंटर करायचा. आता कॅप्चा हा जो शेजारी दिलेला आहे हा इथे एंटर करायचा आहे तुम्हाला. तर जो तिथे जो कॅपिटल वर्ड असतील ते कॅपिटल एंटर करा, तिथे जे स्मॉल वर्ड असतील ते इथे स्मॉल एंटर करा. हे झाल्यानंतर तुम्हाला इथं गेट मोबाईल OTPवर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर बघा तुमच्या मोबाईल नंबरवर एक OTP गेला असेल. जो पण तुम्ही रजिस्टर मोबाईल नंबर दिलेला आहे त्या मोबाईलवर तुमचा OTP send झाला असेल, तो OTP इथे तुम्हाला एंटर करायचा आहे.
OTP send झाल्यानंतर तुम्हाला इथं गेट डिटेल्सवर क्लिक करायचं आहे. आता गेट डिटेल्सवर क्लिक केल्यानंतर बघू शकता तुम्ही इथे तुमचा इथे रजिस्ट्रेशन नंबर आलेला आहे आणि इथे तुमचं नाव पण आलेलं आहे. जर तुमचं हे नाव आणि रजिस्ट्रेशन नंबर म्हणजे नाव जर बरोबर असेल तर रजिस्ट्रेशन नंबर हा तुमचाच असेल, यावरून कन्फर्म होतं. ओके, तर हा रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला काय करायचा आहे, कॉपी करून घ्यायचा आहे किंवा नोट डाऊन करून घ्या. तर मी ते दाखवण्यासाठी कॉपी करून घेतो आणि त्यानंतर इथे बॅक या. बॅक आल्यानंतर परत इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे नाव स्टेटसला. त्यानंतर हा रजिस्ट्रेशन नंबर इथे एंटर करा. एंटर केल्यानंतर परत तुमचा इथं कॅप्चा एंटर करा. कॅप्चा एंटर झाल्यानंतर गेट OTPला क्लिक करा. गेट OTPला क्लिक केल्यानंतर एक OTP तुमच्या मोबाईल नंबरवर परत येईल आणि इथे गेट डाटाला क्लिक करा. तर पाहू शकता इथे तुमची पूर्ण डिटेल्स दिलेली आहे. इथे तुमचा रजिस्ट्रेशन नंबर दिलेला आहे, रजिस्ट्रेशन कधी केलं आहे ते दिलेलं आहे. त्यानंतर तुमचं इथं नाव दिलेलं आहे, तुमचं ॲड्रेस दिलेला आहे, इथं मोबाईल नंबर दिलेला आहे. त्यानंतर तुम्ही इथं थोडं खाली घेतल्यानंतर तुमच्या लक्षात येईल हे बघा की किती हा इन्स्टॉलमेंट तुम्हाला पडले आहेत, म्हणजे किती हप्ते तुम्हाला आत्तापर्यंत पडलेले आहेत ते पण दिलेलं आहे इथे. आणि इथे FTO process झालेला आहे का, हो ते आहे. इथं आधार नंबर, तुमचा बँक खाता सगळं दिलेलं आहे. त्यानंतर ह्याला क्लोज करा आणि हे ओपन करा. तर तुमची इथे एलिजिबिलिटी दिलेली आहे की KYC तर लँडिंग आहे, सीडिंग केलेली आहे का, म्हणजे तुमची शेती लिंक केलेली आहे का, हो. बँक खातं लिंक आहे, आधारशी लिंक आहे का, हो. तुमची KYC झाली आहे का, तर ते पण दिलेलं आहे इथे. तुम्ही इथं KYC कधी केली आहे त्याची पण डेट दिलेली आहे. आणि तुम्हाला इथं अकाउंट डिटेल्स वगैरे पाहिजे असतील तर तुम्ही इथे क्लिक केल्यानंतर तुमचे अकाउंट डिटेल्स पण दिसून जातील तुम्हाला. ओके, हे बघा इथे पूर्ण अकाउंट डिटेलची तुम्हाला इन्फॉर्मेशन दिसून जाईल. तर अशीच नवनवीन माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला याविषयी काहीही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, मी तुम्हाला त्याची नक्कीच उत्तरं देईल. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.